गोवंश जनावरांची कत्तल करून मांसाची विक्री करणारा सराईत इसम जेरबंद. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय श्री संदीप मिटके, सह पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी अवैधरित्या गोमांस वाहतूक, विक्री करणारी, विकत घेणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याच्या सक्त सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अंमलदार दोन हजार एकवीस राम बर्डे, पोलीस अंमलदार एकवीस चोपन्न राहुल पालखेडे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सिल्वर रंगाच्या स्विफ्ट कारमध्ये गोवंश जातीची जनावराची कत्तल केलेलं मांस गाडीमध्ये विक्रीकरिता येणार असल्याची बातमी मिळाल्यानं सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कट यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट अशा पथकानं शिवनेरी चौक, भद्रकाली, नाशिक येथे सापळा लावून स्विफ्ट कार क्रमांक एम एच चार डी एन एकतीस सोळा यामधील इसम नामे आमिर असद कुरेशी, वय वर्ष एकोणतीस, या कादरी मस्जिद जवळ, मुघलपुरा, नाशिक, पुणे हायवे, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यास पकडलं असता त्याच्या ताब्यात चारशे किलो गोवंश जातीच्या जनावराचे बेकायदा कत्तल केलेले कातडी काढलेली मांस मिळून आले. सदरचे गोवंश मांस हे कोठून आणि कोणास विक्री करता आणल्याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं सदरचं गोमांस संगमनेर येथून नाशिक शहरातील नटू चौधरी, नाशिक यास विक्रीकरिता आणलं असल्याचं सांगितलं. तरी अमीर कुरेशी याच्या ताब्यातून गोवंश जातीच्या जनावरांचे बेकायदा कत्तल केलेली कातडी, सुमारे चारशे किलो वजनाचं गोमांस, वाहतूक करण्यासाठी वापरलेली स्विफ्ट कार असा एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन सदर इसमाविरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम एकोणावीसशे पंच्याण्णव कलम पाच पाच क, नऊ, नऊ अ, नऊ ब तसेच प्राण्यास क्रूरतेनं वागण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे साठ कलम अकरा एल सह भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पंचवीस तीन पाच तसेच कलम सहासष्ट एक, एकशे ब्याण्णव प्रमाणे भद्रकाली पोलीस ठाण्यास फिर्याद देऊन त्यांना मुद्देमालासह पुढील कारवाई कामी ताब्यात घेण्यात आलं आहे.